प्रभाग क्रमांक चारची निवडणूक लागलेली आहे आणि माघारीच्या दिवसाआधीच शिवसेने शिंदेगटतर्फे लावण्यात आलेले ए बी फॉर्म काढून दोघं सदस्यांची माघार घेण्यात आलेली आहे. काय कारण आहे?
खरं तर आदरणीय चंद्रकांत पाटील यांच्याशी चर्चा करून हा सगळा निर्णय घेण्यात आला आला. आदरणीय चंद्रकांत पाटील, त्याचप्रमाणे बोदवडचे नगराध्यक्ष आणि आनंदाकाका पाटील, त्याचप्रमाणे सर्व शिवसेना पक्षाचे नगरसेवक सर्वांमध्ये एकमत झालं की गेल्या वर्षभरापूर्वीच सय्यद सैदाबी रशीद बागवान यांचं निधन झालं होतं आणि अशा जागेवरती, निधन झालेल्या जागेवरती आपल्याला राजकारण करायचं नाही असं पक्षामध्ये सगळं कार्यकर्त्यांशी चर्चा करून आमदार साहेबांनी हा निर्णय घेतला होता. आणि आता सय्यद सय्यद रुबीनाबी हारून यांना बिनशर्त पाठिंबा शिवसेनेतर्फे सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे एकमत करून त्यांना बिनशर्त पाठिंबा शिवसेनेने दिलाय.
जर आमदार साहेबांचे आदेश होते की राजकारण करायचं नाही आहे, मग ए बी फॉर्मच का लावण्यात आले?
हो, हा वि हा विषय आपण अतिशय महत्त्वाचा विचारला, कारण शिवसेनेने एबी फॉर्म का नाही जोडला, परंतु मग ज्या जी जागा राष्ट्रवादीची होती, जी जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची होती, ज्या मयत उमेदवार होत्या त्या देखील राष्ट्रवादी कडून निवडून आलेल्या होत्या. त्यांनी जर तेव्हा तिथे उमेदवारी नामांकन भरलं, मग त्यांनी सुद्धा राष्ट्रवादीचा एबी फॉर्म भरला नव्हता. मग कदाचित राष्ट्रवादीला इथे उमेदवारच मिळाला नाही का, हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे.
एक पुढचा विषय असा आहे की फॉर्म भरले गेलेले आहे आणि माघार शिवसेनेच्या अशा उमेदवारांची घेतले गेलेले आहे जे शिवसेनेचे कार्यकर्ते आहे आणि सदरहू अपक्ष जो समोरचा उमेदवार आहे त्याला तुम्ही जाहीर पाठिंबा देत आहे, ते शिवसेनेचे नसल्यावरही शिवसेना त्यांना पाठिंबा कसं देत आहे?
मी मगाशीच सांगितलं की आपण त्यांना बिनशर्त पाठिंबा देतोय. उमेदवार जो मग अगोदरचे जे उमेदवार होते ते मयत झालेले आहेत आणि मयत झालेल्या जागेवरती राजकारण करायचं का, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि दुसरी गोष्ट की शिवसेना ही वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांवरती चालते आणि बाळासाहेब ठाकरेंचं वाक्यच आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. या या अनुषंगाला धरून आम्ही इथे शिवसेनेचे एबी फॉर्म विड्रॉल केले आणि बिनशर्त पाठिंबा आम्ही त्यांना, त्यांच्याशी आम्ही कोणत्याही प्रकारची वाटाघाटी किंवा चर्चा आम्ही केलेली नाही आहे, बिनशर्त पाठिंबा दिला आहे.
विचार.
त्यानुसार आपण आपले जे दोन उमेदवार होते त्यांची माघार घेतली. नंबर एकचा आपला ए बी फॉर्मवरचा उमेदवार आणि नंबर दोनचा उमेदवार. तर नंबर दोनच्या उमेदवाराचा एक अपक्ष फॉर्म राहिलेला आहे. त्याचं ए बी फॉर्मवरती नाव असणं म्हटलं म्हणजे तो शिवसेनेचा कार्यकर्ता असणं, तर तो तुमचा बंडखोर म्हणून जाहीर करण्यात येईल का?
नाही, अद्याप तर तसं काहीच सांगता येणार नाही. एकतीस एकतीस तारखेपर्यंत अनेक बऱ्याच घडामोडी घडतील. राजकारण हे दिवसागणिक बदलत असतं.
त्यामुळे आत्ताच तसं सांगणं चुकीचं ठरेल.
झालं. जे आता अपक्ष उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे जे मयत झालेले उमेदवार आहे त्यांच्या परिवारातून ज्यांची अपक्ष उमेदवारी आहे त्यांच्यावरती राष्ट्रवादी काँग्रेसचा एक सिम्बॉल आहे, त्यांनी शिवसेनेत प्रवेश घेतला का?
नाही, मी मगाशीच सांगितलं की बिनशर्त पाठिंबा त्यांना दिलाय, कुठलीही वाटाघाटी त्यांच्याशी केली नाही.
नाही
मगाशीच आपण सांगितलं
म्हणजे राष्ट्रवादीच्या उमेदवाराला आपण बिनशर्त शिवसेनेनं पाठिंबा दिला असं,
बिनशर्त दिलाय.
नाही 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 अपक्ष उमेदवाराला अपक्ष उमेदवाराला बिनशर्त
अपक्ष अपक्ष
राष्ट्रवादीच्या परिवारातला आहे तो.
पाठिंबा अपक्ष उमेदवार आहे.
तरी तरीही त्या परिवारामध्ये आजही राष्ट्रवादीचा कॅन्डिडेट सदस्य म्हणून वावरतो.
नाही नाही नाही, राष्ट्रवादीच्या चिन्हावर ते उभे नाही, त्याच्यामुळे आम्ही बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे.
तुम्ही बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे, पण त्या घरामध्ये आजही राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य आहे. हकीम बागवान यांचं सदस्यत्व आजही राष्ट्रवादीचं आहे.
या संबंधी हाकीम बागवानशी सुद्धा चर्चा केली होती. मी स्वतः त्यांच्याशी फोनवर एक वेळा चर्चा केली होती, तर त्यांनी देखील सांगितलं होतं की अजून माझं तसं काही शिवसेनेकडून लढायचं फिक्स नाही, जे काय सगळं सगळ्यांशी चर्चा विनिमय करून होईल तो निर्णय योग्य राहील.
मग त्यांनी आज संमती दिली का तुम्हाला?
त्यांनी मी त्यांच्याशी आता बोललो तर त्यांनी मला सांगितलं की तुम तुम्ही जे काय आहे ते तुम्ही करून घ्या.
पुरस्कृत शिवसेनेकडून पुरस्कृत होण्यासाठी त्यांची संमती आहे.
पुरस्कृत हा विषयच नाही, बिनशर्त पाठिंबा दिलाय आपण त्यांना.
बर.
आणि त्याचं मूळ कारण हेच आहे की दोन ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण.
ऐंशी टक्के समज, वीस टक्के.
मयत झालेल्या जागेवरती जर का आपण राजकारण करत असू तर त्यातून फलित काय चांगलं मिळणारच नाही. एक समाजामध्ये आणि तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये एक चांगला विचार केला पाहिजे शिवसेनेच्या माध्यमातून, चांगला विचार जनतेमध्ये रुजला पाहिजे, जेणेकरून हा आज जो पायंडा पाडलाय हा पायंडा भविष्यातही चालू राहिला पाहिजे, अशी एक चांगली भूमिका घेतली.
या तीन दिवसात नाट्यमय घडामोडी घडू शकतात असं तुमचं म्हणणं आहे. तर या तीन दिवसामध्ये पुन्हा अपक्ष हा माघार घेऊन ही निवडणूक बिनविरोध होऊ शकते का?
होऊ शकते, होऊ शकते, होऊ शकते,
यासाठी प्रयत्न काय असणार आहे?
आणि बिनविरोध झालेला उमेदवार शिवसेनेत सुद्धा प्रवेश घेऊ शकतो.
घेऊ शकतो. लोकशाहीमध्ये हे सगळं सगळं लागू आहे.
हो. प्रभाग क्रमांक चारला नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी तुमच्या आईचा फॉर्म तुम्ही भरला होता शिवसेनेकडून, परंतु आज तो फॉर्म तुम्ही माघार घेतलेला आहे.
हं.
कोणाच्या दबावाखाली घेतलेला आहे किंवा नेमका काय विषय?
नाही नाही, मी कोणाच्या दबावाखाली घेतलेला नाही आहे. मला माझ्याकडे पक्षाचा आदेश आला होता आमदार चंद्रभाऊ पाटील यांचा, त्याकरता मी ना फॉर्म भरला होता. आता त्यांचा आदेश आला आहे का मी मयत जागा राजकारण करत नाही, त्या कारणाने मी ना माझा फॉर्म, माझ्या आईचं नाव होता, ते फॉर्म विड्रॉल घेतला. बेंच.
बोदवड शहरातील गच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर. प्रधानमंत्री आवास योजनेतील दोनशे चौदा युनिट असलेला प्रकल्प. Two room kitchen, three room किचनचे duplex आणि दुकाने. पाच एकरात पसरलेला भव्य प्रकल्प.
भारतात कुठेही ज्या कुटुंबांच्या नावाने घर नको, अर्थात पती पत्नी आणि वार्षिक उत्पन्न रुपये तीन लाखपेक्षा कमी आहेत, त्यांच्यासाठी या योजनेची मुदत फक्त एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच आहे. आजच या प्रकल्पातील घरांची बुकिंग करा आणि दोन लाख पन्नास हजारांची सबसिडी आणि हो, पाच टक्के मुद्रांक शुल्क सुद्धा माफ. तहसील कार्यालय व गोरक्षणपासून दोन मिनिट अंतरावर, जामनेर राष्ट्रीय महामार्गापासून रस्ता. टू रूम किचन गच्ची ताबा घरे, थ्री रूम किचन डुप्लेक्सची घरे, दुकाने. प्रकल्पाची वैशिष्ट्ये: संपूर्ण प्रकल्पास कंपाऊंड व गेट, त्यामुळे सुरक्षित, कॉन्क्रीट रस्ते व गटारी, पथदिवे, गार्डन, पाण्यासाठी H D P E pipeline व विहीर, देवालय, आनंदनगर येथून बाजूचे प्रवेशद्वार, सोयी सुविधांसाठी प्रस्तावित मोकळी जागा, प्ले एरिया आणि अनेक सुविधा. भरपूर घरांचे काम पूर्णत्वास आलेले असल्यामुळे प्रत्यक्ष येऊन समक्ष पाहण्याची संधी. आमचे आपणास निवेदन आहे की आयुष्यातील घरांचे स्वप्न पूर्ण करण्याची संधी आपल्यापर्यंत चालून आलेली आहे. त्यामुळे आपण आजच या, पहा आणि आपल्या आवडीचे घर बुक करून आपल्या कुटुंबाचे स्वप्न पूर्ण तर कराच, सोबतच कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी सुद्धा पूर्ण करा. ही संधी येणे म्हणजे योगायोगच समजावा, कारण जवळचे भविष्यातही ही संधी नव्हेच.